लोक आपले फुल पेमेंटच्या आत रिटायर आहे. बोलत नाही महाराज कोणी. आता आमच्यासारखे बोलताना बसत गोडी खाती रोज. आता मी हलक्या हाती 1000-1500 सेवा खातो रोज. आणि आपल्याकडे असं खरा बोलला का क्लिप, खरा बोलला का त्याचा बांबूच उपटायचा, खरा बोलल्यावर तो दिसलच नाही बा. इथं फक्त बुटं छाटणाऱ्यांचा सत्कार करतो, सत्य कोणी बोलायचंच नाही. मी 1000 घोडे दिवसा काढणार मला हे कोणी बोलत नाही. मला एज्युकेटेड लोकांचा यांनी गड्यासारखा वापर केला. मला भविष्याचा विचार करा, आजचा विषय सोडव. उद्या त्याला मुलगी आहे, तिचं लग्न आहे, उद्या त्याला घर आहे, उद्या त्याच्या म्हातारपणाची त्याला काहीतरी सुविधा. हे बा, वडिलांनी जमीन करून ठेवली, घर जमून खुलंय, आई वडील चांगले आहेत म्हणून आज संसार चालू शकतो, हे ध्यानात ठेवा. उद्या विभक्त झाले हो, आज बा आईला माय आहे, वडिलांना माय आहे, म्हणून तुम्हाला पगार नसतं नाही ती आई भाकरी घालू शकते. जाऊ द्या, ती रोजाना जाईल, एक वेळेस बिचारी डोक्याला तेल लावणार नाही, पण तिला मुलाबाळा तर उपाशी ठेवणार नाही. पण उद्या जेव्हा तुमच्यावर प्रसंग येईल तेव्हा तुम्ही पोटच भरू शकत नाही. आता जर 60% माणूस रिटायर झाला महाराज, तो काय पोट भरील मला सांगा ना. पेन्शन नाही पहा आता काय माया का तुम्ही सुधारणार आहे का मला संपवणार आहे? तुम्हाला काय आता माया पुढे बसले का? खरंय खरंय, मी निघून गेलो, धंदा आहे त्याचा. नाही महाराज, आता आपली माणसं एकमेकाची दुश्मन न होता एकमेकाच्या ताटात बसली पाहिजे. किरकोळ दुश्मन्या सोडून द्या, यात काय दम आहे. आणि दुश्मन्या गावात राहतात, मोठ्या लोकांच्या थोडंच राहतात. ही मोठी लोक माईकवर दुश्मन असतात, जेवताना एकत्र असतात. ही गावातच येड्यावानी करतात. नाही तर वरच्याला काय घेणार, तू पाठी मेला आणि तांबड्यात मेला. एखाद्याला म्हणलं लग्नाला दिसलं नाही हो, ते आपल्या साहेबाच्या विरोधातला माणूस आहे ना, साहेब पाठी जेवून गेले, तुम्हाच बांबू उपटीत काय किती खाली लो महाराज. तुम्हाला वाटतं का जग सुधारले? मग एक इच्छा सांगतो तुम्हाला, पाडवा आहे आज, मी मेलो तरी तुम्ही सुधरा, कारण तुम्ही आता मी हयतवर सुधरू शकत नाही असा अंदाज मला. आणि मी असंही गेलो तर तुमच्यात काही बदल होईल असं वाटत नाही. हाच माझा जीवन गौरव पुरस्कार. पण एक ध्यानात ठेवा महाराज, तुम्हाला आपली आठवण येणार हा काय माहिती. मी 31 वर्षापूर्वी तुम्हाला बोंबलत होतो मजूर गाडी होईल, मी बोंबलत होतो मजूर बागायतदाराला पैसे देऊन दिले, मी बोंबलत होतो मजूर बागायतदाराची खरेदी घेऊन घेतली, मी बोंबलत होतो मजुराच्या गाड्या लावायला हायवेच्या कडेला जागा ठेवावं लागेल, वेळ आली. मी बोंबलत होतो ज्यांनी हायवेच्या कडेला जमिनी विकल्या आणि ज्यांनी घेऊन टाकले जमिनीचे मालक हॉटेलमध्ये वेटर बोंबलत होतो. कमी बुद्धीचे माणसं गावकारवारी होतील झाले. मी बोंबलत होतो पुरी पळून जातील गेल्या, आणि मी बोंबलत होतो पैसे देऊन बायको मिळणार नाही. ही अख्खी दुनिया मला येडं म्हणत होती, मी येडा आहे पण इतका.
खरं बोलतो म्हणलं, खरं तर कोणाला राग येतो. 5 लाख रुपये घालून एकानं बायको आणली.
नांदेड.
ते तुमचं तुम्ही पहा, मला नका वाल्याचा कोणी करू. त्यांनी बायको आणली, 5 लाख घालून मंगळवारी आणली आणि गुरुवारी गेली. गेली म्हणजे तिच्या पहिल्या नवऱ्याच्या घरी गेली आणि दोन्ही नवऱ्यांची बाजारात गाठ पडली. आणि मारा मारी आपण दुसरा आला म्हणला, इतर माझा तर कालच जमलंय, पुन्हा पुन्हा पुन्हा. अजून 5 वर्षात इतका वाईट काळ येणार आहे महाराज. 5 वर्षात 5 गोष्टी घडणार, तुम्हाला सांगून टाकू पडतो. 5 वर्षात जमीन राहणार नाही. तुम्ही अभ्यास नाही केला, जमीन राहणार नाही. अख्ख्या नोळेमध्ये एकही माणूस व्हायला नाही गेलो, 30 एकर जमीन नाही. क्षेत्र कुठे? उपजीविका करणाऱ्यांची संख्या वाढली आणि उत्पन्न कमी झालं.
कमी झालं.
शेतीला चॅलेंज नाही, शेतीच कुठे? 2 एकरवाल्याला 2 पोर आहे, 1 एकर आली. बरं, कौलाच्या घरात लोक राहत नाही, सायकल कोणी वापरीत नाही, मोटरसायकल 4 चाकी आहे प्रत्येकाला. मग तुम्हाला किती जमीन राहणार आहे माहिती आहे का? 5 वर्षाने बंगला, कुत्र्याचं घर, गाडीचं parking, gate, garden, total estate. खरं का खोटं बोला? जमीन राहणार नाही 5 वर्षाने, डोंगर राहणार नाही. ही डोंगर पार जाणार आहे. निमे तर गेले. कवाय उठा, खट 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 खट, कुट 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 कुट, आमुषा नाही पौर्णिमा नाही, खट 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 कुट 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 कुट. लगेच एक ते खोकडं येतं. अहो एक जण बाथरूमला बसला आणि खट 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 सुरू झालं, जागा मिळाला त्याला तर भूत उठलं. संपला विषय. खरं का खोटं? डोंगर राहणार नाही. ए नोकरी तर राहणार नाही. कोण नाही नोकरीत मजा येईल नाही. ए 20 लाख भरा आणि 3,000 पगार घ्या, कोण सांगितलं तुम्हाला? म्हणजे नोकरी नाही. ए छोकरी तर कधीच नाही. 10 वर्षापूर्वी तुम्ही तिन्ही रस्त्याने निवडून या, 10 वर्षापूर्वी मधूनही या, तळेगाव कुण या, संगमनेर कुण या, कोणत्याही भागातून यायला माणूस निवडून द्यायला काही ठिकाणी लघवीला घाबरत होता. शनिवारी जर बाजार केला तर बैलवाला माणूस अंधाराच्या आत घर गाठीत होता. वस्त्याच नाही. आज तुमच्याकडे कोणत्याही गावात या 3 किलोमीटरमध्ये 3 पंप, 6 धाबे, 9 बार आणि 113 टपरे आहेत. मी थांबून राहतो, मोजून या. धंदा नाही म्हणजे 5 वर्षानं नोकरी नाही. फक्त एक माणूस बाकी उपाशी राहणार नाही 5 वर्षानं. रात्रंदिवस कष्ट करणारा, कष्टाची लाज न धरणारा, नीतीनं जगणारा आणि आई वडिलांची संतांची सेवा करणारा उपाशीच राहणार. जो पाटील म्हणून जगणार ना त्याचा. आता गावात तुम्हाला जे श्रीमंत माणसं दिसतात ना, यांचे कर्ज तुम्हाला माहित नाही म्हणून हे श्रीमंत.
यांच्या जर सगळ्या बँकेच्या नोटिसा वाचल्या तर बँकेचा शिपाई यांच्यापेक्षा श्रीमंत. यांच्यात काय? यांचा ट्रॅक्टर बँकेला नाही तर यांच्या पाहुण्याचा नांगरला. पाहुणाच भाड्याच्या घरात आला तर का मुतारी नांगरतो का? म्हणजे कोलगेटची जाहिरात करणाऱ्या म्हातारीला जाहिरात नाही, दात नाहीये. ती एक म्हातारी, ती दातच नाही आणि ती म्हणती मला पोषण देता येईल. देऊ दे, तुला आली ती कुठं? आता दिवाळी आली का एक जाहिरात येत असते, पण आली असेल आता. शेजारचे आलाम काका सोसायटी सोडून गेले का? आले का ते आलाम काका कोण? हे आमचे लहानपणी बाळा, उठा उठा.
दिवाळी आली.
ते उघडच काढतं पळत आणि एक मरेल म्हातारं उठात. अरे कौतुक आहे हे सगळं.
मोती.
हसण्यावारी नेऊ नका. जर 12 पोरं तुम्ही मारले तर तुम्ही तुमच्या मूळ स्वरूपाला जाल आणि हीच माझी इच्छा तुम्ही पूर्ण करा. न धरी उदास माझी
माझी पुरवावी आस, माझी पुरवावी आस, माझी पुरवावी आस.
एवढा अवघड अभंग होता बा. माझी इच्छा पूर्ण करा आणि हीच माझी परिसा माझी.
ही विज्ञापना माझी परिसा.
आज गायकवाद गुणजन मंडपाले साधू माधू वारे पाठीमागं वारी परिवार गायकवाद गुणजन म्हणजे सगळ्या मंडळीच्या मध्ये श्रद्धांजली माहिल्याशिवाय कोणी उठायचं नाही. विठोबा.
कुमारी
हरे हरे.
जय विठोबा
जय विठोबा.
विठोबा कुमारी विठोबा कुमारी विठोबा
माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
हरे
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
हरे.
पुढे विठोबा पुढे.